आजचा व्हिडिओ खूप खास होणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण जे आपलं पोट कमी करायचं आहे, हा जो सफर सुरू केला आहे किंवा ही जी आपली जर्नी आहे, या जर्नीमध्ये ज्या होणाऱ्या चुका आहेत तर त्या होऊ नये म्हणून आपण काय करावं, या सर्व गोष्टी या ठिकाणी समजावून मी तुम्हाला सांगणार आहे. मग आपण आता पाहणार आहोत बद्धकोष्ठासन किंवा बटरफ्लाय, तितली आसन ज्याला आपण म्हणू. तर ते कशा पद्धतीने करायचंय, काय करायचंय, तुम्ही हे व्हिडिओमध्ये पाहतच आहात. पण त्याचबरोबर या ठिकाणी चूक काय होत आहे की माझी बॅक जी आहे ती मी जास्त बेंड करते. मग ती पाठ जास्त वाकू नये आणि सरळ राहावी यासाठी मला काय करता येईल, या सर्व गोष्टीही मी तुम्हाला व्हिडिओ सुरू असताना सांगत आहे. ओके, आता हीच जी स्थिती आहे ती समोरून तुम्ही बघा. साईडमध्ये जे काही प्रॉब्लेम्स होते मी तुम्हाला ते क्लिअर केलेत. आता आपण ही स्थिती समोरून पाहूयात. सरळ दोन्ही हातामध्ये टाच शक्य होईल तेवढी मागे घ्यायची आहे. हे आसन स्त्रियांसाठी वरदान म्हणून सिद्ध झालेलं आहे. मासिक पाळी, व्हाईट डिस्चार्ज ज्याला आपण म्हणू, किंवा मग आपले जे पिरियड्स इरेग्युलर येत असतील तर त्यासाठी आणि बद्धकोष्ठता, कॉन्स्टिपेशनसाठी हे आसन बेस्ट मानलं जातं. त्यामुळे सर्वांनी व्यवस्थित करा. त्याचबरोबर पोटावरती चांगला ताण येतो आणि पोटही कमी व्हायला याने मदत होते. आता साईडमध्ये जी आपली कंबर आहे ती कंबर जास्त वाढलेली आहे, कोणाची कमी आहे किंवा व्यवस्थित नाहीये, तर तिला व्यवस्थित करण्याचं, फ्लेक्झिबल ज्याला आपण म्हणू करण्याचं काम हे दुसरी एक्सरसाइज करते, जे की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात. खूप सोप्या आणि सरळ साध्या पद्धतीने करायची आहे तुम्हाला. या ठिकाणी उजवा हात जो आहे तो डाव्या टाचेला आणि डावा हात जो आहे तो उजव्या टाचेला. शक्यतो मागे पूर्ण फिरण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि आता पोझिशन थोडीशी चेंज करून जो नजर आहे माझी ती विरुद्ध दिशेला असणार झाली. ओके, आता पोझिशन चेंज करूयात. खाली बसूनच ही एक्सरसाइज करायची आहे. पोटावरती व्यवस्थित ताण आणायचा आणि पोट सुरेख असं दिसेल यासाठी आपण करणार आहोत बरोबर चक्की चालन. तर चक्की चालन हे आपण दोन दिशेने करतो. जेव्हा आपण समोर येतो तेव्हा श्वास सोडतो आणि मागे जातो तेव्हा श्वास घेतो. 10 वेळेस तुम्हाला सरळ करायचंय आणि 10 वेळेस तुम्हाला घड्याळाच्या विरुद्ध दिशेने म्हणजेच अँटी क्लॉकवाईज करायचं आहे. तर सर्वांनी सोबत करा हे आसन, माझ्यासोबतही तुम्ही करू शकता व्हिडिओमध्ये पाहत पाहत. तर रेग्युलर हे आसन करा, तुमच्या पोटावरती खूप चांगला ताण येऊन पोटावरची चरबी कमी होते आणि फॅट लॉस व्हायला मदत होते. आता आपण नेक्स्ट पोझिशन करणार आहोत. सेम आहे, फक्त पायांचे जे कोन मी तयार करून घेतलेला आहे, दोन्ही पायामध्ये अंतर. माझं जे कपाळ आहे ते सावकाश गुडघ्याला टच करत आहे आणि हेच टच करत असताना पोटावरती चांगला ताण पडतो आणि पाठीची पीळ तयार होतं. ओके, म्हणजे पाठ जी आहे ती फ्लेक्झिबल व्हायला याला थोडंसं पुश भेटतो.
तर त्यामुळे व्यवस्थित करा. जेव्हा खाली जाताय तेव्हा श्वास सोडा, वरती येताना श्वास घ्या. श्वासाच्या गतीकडे योगामध्ये लक्ष देणं फार फार महत्त्वाचं आहे. म्हणून आपण आता दुसरी स्टेप चेंज करणार आहोत, तीही पाहून घ्या. सावकाश हाता कमरेला ठेवू शकता तुम्ही, जसा मी लावलाय त्या पद्धतीने, किंवा मांडीवरही ठेवू शकता, नाहीतर खाली. ज्या पद्धतीने तुम्हाला सुटेबल आहे, कम्फर्टेबल आहे त्या पद्धतीने पोझिशन करा. सुरुवातीलाच एका झटक्यामध्ये एवढं खाली जाईन असाही अट्टहास धरू नका. हळूवार हळूवारपणे तुम्हाला खाली जायचं आहे. दोन्हीही स्टेप खूप व्यवस्थित करायच्या आहेत. व्हिडिओमध्ये पाहत पाहत करा, जर लक्षात राहत नसेल तुमच्या तर, किंवा तुमची पोझिशन ॲक्युरेट करेक्ट येण्यासाठी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहून माझ्यासोबत करू शकता. हे फक्त 7 मिनिटाची पोझिशन. ओके, 7 मिनिटामध्ये कशा पद्धतीने तुम्ही एकदम स्लिम अँड ट्रीम होताल हे मी तुम्हाला दाखवून दिलेलं आहे. आणि आता हेच आपण पुढेही पाहणार आहोत. खूप सोपी आणि सरळ साधी स्टेप आहे. ओके, आता पोझिशन चेंज करायची आहे, पाहून घ्या तुम्ही. दोन्ही पाय छान असे जोडून घेतलेत. ओके, आता दोन्ही पायामध्ये अंतर घ्यायचं आहे. हात वरती करायचे आहेत नमस्ते मुद्रेमध्ये. ओके, जेव्हा मी वरती घेते तेव्हा दोन्ही पाय बंद करायचे आहेत आणि खाली येताना पायातलं अंतर वाढवायचं आहे. खाली जाताना परत तेच, श्वास सोडत खाली जा आणि वरती येताना श्वास घेत वरती या. दोन्हीही व्यवस्थित श्वास घेत येत आहेत, श्वास सोडत जात आहेत. सेम पोझिशनमध्ये हात कानाला व्यवस्थित लागलेले. आता आपण पोझिशन चेंज करणार आहोत. नेक्स्ट पोझिशन एकदा पाहून घ्या की कशा पद्धतीने करायची येते तर. ओके, दोन्ही हातांची व्यवस्थित क्लच करून घेतली आहे, पण ती माझ्याकडे आहे तिचं तोंड. ओके, ज्या पद्धतीने लाकूड तुड्या जसं लाकडावरती घाव करतो त्याच पद्धतीने आपल्याला करायचे आहेत. पण याही मध्ये आपली जर काही चूक होत असेल तर मी इथे क्युअर करते. एकदा तुम्ही माझ्या पाठीकडे पाहून घ्या. या पद्धतीने आपल्याला कुबड काढायचं नाहीये, तर पाठीचा जो कणा आहे तो मला इथेही सरळ पाहिजे, जेणेकरून तुमचं जे पोश्चर आहे, बॅक पोश्चर ज्याला म्हणू किंवा बॉडी पोश्चर, ते परफेक्ट राहील. योगा हा तुमचं बॉडी पोश्चर परफेक्ट करतो, माइंड पोश्चर परफेक्ट करतो, जेणेकरून तुम्ही व्यवस्थित तुमचं जे शारीरिक मानसिक आरोग्य आहे ते जपता. आता हीच पोझिशन कशा पद्धतीने करायची आहे, हात कसे मागे जात आहेत, या बारीक बारीक गोष्टींवरती लक्ष द्या. स्वतःच्या मध्ये काय बदल होतोय, कोणता पार्ट जास्त मूव्ह होतोय, म्हणजे हात मागे घेत असताना जास्त मूव्हमेंट होतीये का, या सर्व गोष्टींकडे लक्ष द्या. ओके, घाव ज्या पद्धतीने घातल्या जातात तसेच करायचं आहे, जेणेकरून आपलं जे चेस्ट रिजन आहे किंवा बॅक रिजन त्याला खूप आराम भेटेल. पाठी जी आपली दुखत असते तीही कमी व्हायला याने मदत होईल. आता पोझिशन चेंज करत आहे. दोन्ही हातांची घडी करून घेतलेली आहे. व्यवस्थित मागे जायचंय, परत समोर यायचंय.
ही पोझिशन सगळ्यात बेस्ट जी आहे आपल्या चेस्ट रिजनसाठी मानल्या जाते. का? कारण की त्या ठिकाणी जे लूज पडलेले मसल्स आहेत त्यांना टाईट करण्याचं काम ही एक्सरसाइज करते. त्यामुळे गर्ल्स अँड बॉईज खूप व्यवस्थित करा ही पोझिशन. ओके ना, पोझिशन चेंज. ठीक आहे, आता पोझिशन आपण चेंज करणार आहोत. तर ती पोझिशन कशी करायची ते पाहून घ्या तुम्ही. जर तुम्हाला वज्रासनमध्ये बसायला त्रास होत असेल तर तुम्ही सेम ही पोझिशन मांडी घालूनही माझ्यासोबत करू शकता. जसं तुम्हाला ज्या पद्धतीने दाखवली आहे सेम त्याच पद्धतीने तुम्हाला करायची आहे. पाठीचा कणा सरळ आहे, शक्य होईल तेवढं कानाच्या पाठीमागे दोन्ही हात घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. सावकाश हात घेत आहात, सोडत आहात, घेत आहात, सोडत आहात, यावरती भर द्यायचा आहे. Okay, continue. Thank you.